Good morning Gujarat. કેમ છો બધા? મજામાં ને? ખબર છે મજામાં જ છે તમે? सुप्रभात मंडळी, कसे आहेत? मजेत ना? बघताय ना मला? तुमचा लाडका Curly pratstudio, स्वागत आहे तुमचं. प्रकारे ride ला सुरुवात झालेली आहे. खरं तर ride ला सुरुवात 5 वाजताच झाली आहे. 5-5:15ला मी घरातून निघालो, पण थोडं सेटल होईपर्यंत थोडा वेळ लागला, कारण की अंधार होता सगळा, रोड पण नवीन आहे आपल्यासाठी. तर मग गाडी थोडी आरामात चालवत होतो आणि कॅमेरा ऑन करायचा मुळीच मूड नव्हता, कारण की मी स्ट्रगल करत होतो थोडं. बरेच दिवसांनी आपली मोठी ride होते, एकदम मोठी म्हणजे अशी बरीच मोठी होणार आहे आपली ride. हा, कुठे विचारताय? मी नाही सांगणार. मी सांगितलंय गुजरातला आहे, पण कुठे जातोय हे एवढ्यात तर नाही सांगणार तुम्हाला. काहीतरी सस्पेन्स हवा ना. चला तरी एक हिंट देतो तुम्हाला. अराउंड 1100 ते 1200 किलोमीटरची ride असणार आहे. कुठे जातोय विचारायचं नाही, एवढ्यात नाही सांगणार मी. तुम्ही ओळखा, तुम्हाला हिंट दिली आहे मी, बघा कोणाला ओळखता येतंय का? कोणी ओळखलं तर, एवढ्यात कोणी ओळखलं तर मला कमेंटमध्ये सांगा की कुठे आहे ती, कोणती ride होणार आहे. अराउंड 1100 ते 1200 किलोमीटर आहे आणि आता वाजले काय माहिती नाही, <laughs> पण बऱ्यापैकी उजाडलं एवढं नक्की. 1100 ते 1200 किलोमीटरची ride असणार. विचार करा, विचार करा, कुठे जातोय.
तुम्हाला सांगायचं राहून गेलं, ही सोलो ride आहे. होय, एकटाच जातो, एकटाच. रोड तर एकदम उत्तम आहेत, फक्त मध्येच एक घाणेरडा पॅच आला तर येतोच. सुरत 70 किलोमीटर, 500 मीटरवर टोल प्लाझा आहे, समोरच दिसतोय आपल्याला. कोणता टोल प्लाझा आहे बाबा, हे गुजराती पटकन वाचणं कठीण आहे बाबा. बाय the way, मला गुजराती येतं, खूप छान बोलता आणि मला वाचताही येतं, पण थोडं थोडंफार त्यांचे काही शब्द आहेत तेवढे वाचता येतात आणि फक्त माझं नाव फक्त लिहिता येतं गुजराती. काय राव, हा काय बोलतोय, घट्ट मैत्री दिसतंय मला. जाऊ दे बाबा, आधी तुम्ही काय ते बोलत राहा तिथे. बाय the way, मी गावी जाताना आपल्या कशेडी बोगद्यातून गेलेलो. असलं भारी वाटत होतं ना, आतमध्ये गेल्या गेल्या असलं थंड वाटत होतं, पूर्ण वेगळाच फील होता. भीती तर वाटत होती, पण एक्सपिरियन्स खूप भारी होता. पहिल्यांदा बोगद्यातून असं म्हणजे गाडी घेऊन गेलेलो कोणत्या, बाकी ट्रेनमधून वगैरे बोगदे वगैरे असे बघत असतो, ट्रेनमधून बसमधून वगैरे असे बोगदे दिसतात, पण पहिल्यांदा bike घेऊन गेलेलो मी, छान वाटलं. नुकताच हा रायडर मला भेटला, म्हणजे दीड तास झाला आम्ही सोबतच ride करत होतो. आणि कोइन्सिडन्स असा आहे की तो पण मालाडचाच आहे, पण खरं तर तो निघालेला अडीच वाजता काहीतरी निघालेला, पण तो कुठेतरी थांबलेला वाटतं आणि त्याने मला कुठेतरी टोल प्लाझाला वगैरे कुठेतरी बघितलेलं. सो <clears throat> त्याने नंतर मला फॉलो केलं, फॉलो करत मग थांबून मग मला विचारत होता की कुठे जाणार आहे. तो खरं तर दिल्ली जातोय आता आणि मी जातोय, सांगणार नाही मी कुठे जातोय ते. हा, आताच आमचा एक चहा ब्रेक झाला. तो म्हणत होता मग की काय कुठे जाणार आहे कुठे विचारत होता, ride सोबत करूया का, काही प्रॉब्लेम नाही का तुला? पण आरामात जाणार आहे, तुला हवं तिथे थांबूया. तर आता सोबतच जातोय आम्ही दोघं. मी देईन याचा इंस्टाग्राम आणि यूट्यूबचा ID, तुम्ही नक्की बघा आणि फॉलो करा त्यांना. खूप सुंदर व्हिडिओ बनवले आणि फोटोग्राफर असल्यामुळे तर काय विचारूच नका, सर्वात भारी. आणि थोडंसं मला पण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा <laughs> जर तुम्हाला कॉन्टेंट आवडत असेल तर. माझं नाव माहिती आहे ना की विसर, त्याला म्हटलं मी की मी पहिल्यांदा ride करतोय एवढं बाहेर, तर तुला वाटलं तर पुढे जा. तो बोलला नाही आरामात, काय प्रॉब्लेम नाही होय, मला काही घाई नाही आहे, दोघं सोबत ride करूया, जाऊया आपण. कारण की माझं चालवणं मला माहिती आहे, मी काय जास्त पळवायच्या भानगडीत नसतो. खरं तर माझ्यापेक्षा त्याचे पेशन्स लेवल जास्त टेस्ट होणार आहे तिथे माझ्यासोबत ride करताना. कारण की मी मित्रांसोबत ride करायचो ना, हे मित्र जायचे सापसूप सापसूप निघत आणि मीच आपला पाठी राहायचो. पॉझिटिव्हनेस मिळतो की कोणतरी एक मोठा रायडर किंवा मोठा रायडर असेल तो आपल्याला थांबवून आपल्याबद्दल विचारतोय आणि सगळं सोबत ride करायला विचारतोय, म्हणजे एक वेगळीच फिलिंग असते. त्याच्याकडून पण काही मी टिप्स घेतोय की काय कशी ride करावी किंवा काही अजून, तो पण मला व्यवस्थित एकदम असं सांगतोय की काय केलं पाहिजे आणि काय नाही. इंस्टाग्रामवर त्याचे 10K followers आहेत आणि माझे काय माहीत आठवतच नाही.
Vadodara 77 kilometre, Ahmedabad 198 kilometres. So आमचं ठरलं आहे की आता वडोदराला एक ब्रेक घेऊ जेवणासाठी, मग नंतर मग तिथून पुढे कंटिन्यू. फायनली नर्मदा नदीवरून आपण प्रवास करणार आहोत. ओ हो हो हो, किती लांब असेल. ब्रिज आला, ब्रिज, नर्मदा नदी. नुसतं व्हिडिओमधूनच बघायचो आधी, आता प्रत्यक्ष डोळ्यांनी बघणार आहे. नर्मदा नदी, बराच मोठा ब्रिज आहे. चलो भाई चलो. दिसतंय का नर्मदा नदी? वडोदरा 66, वडोदरा 66. आम्ही निघालो तेव्हा 11:30 11:45 झालेले. सो काही घाई नाही आहे, बघू. हॉल्ट कुठे घेणार माहिती नाही अजून, पण घेऊ.
पाय असा टाकावा लागतोय. हे, वजन झाली रे. जस्ट जेवण झालं आणि आता निघालोय पुढच्या प्रवासाला. पावणे एक तासाचा ब्रेक झालाय आमचा. आता बघू पुढे कुठपर्यंत चालवायची ते गाडी. उत्सुकता शेगेला पोचवू की नको पोचवू, सांगून टाकू कुठे जातोय ते. चला सांगूनच टाकतो. तर आपण चाललोय आता Rajasthan Jaipur. Yes yes, Rajasthan Jaipur. दिवाळीच्या सुट्टीसाठी मी मुंबईला आलेलो. 1.5 महिना झाला मला जॉबला लागून. कलानेरी आर्ट अकॅडमी म्हणून आहे, इन्स्टिट्यूट आहे.
गुगल ताईने विसरवलं वाटतं.
गुगल ताईने आम्हाला पुढे भरकटवून एका सुंदर अशा ठिकाणी घेऊन गेली. ते बघून आमचे डोळेच तृप्त झाले.
फायनली आम्हाला रूम मिळाली आहे आणि आम्ही आता सध्या कहाँ पे हैं हम?
होटल हायवे करके एक जगह है.
Hotel highway, hotel highway.